नमस्कार मैत्रिणींनो, प्रेम आणि नातं या जगात आपण जेव्हा पाऊल ठेवतो तेव्हा स्वतःला पूर्णपणे झोकून देतो. आपण आपलं हृदय, आपला विश्वास आणि आपलं भविष्य त्या एका व्यक्तीच्या हाती सोपवतो. पण कधी शांतपणे बसून स्वतःला हा प्रश्न विचारलाय का की ज्याला तुम्ही तुमचं सर्वस्व मानताय तो खरोखर तुमच्या आयुष्यात रंग भरतोय की तुमच्या भावनांशी अत्यंत क्रूरपणे खेळतोय? आजचा हा विषय काळजाला भिडणारा आणि थोडा कडू असला तरी प्रत्येक स्त्रीसाठी तो डोळे उघडणाऱ्या अमृतासारखा ठरणार आहे. पुरुषाच्या स्वभावात काही असे अदृश्य भावनिक सापळे असतात जे इतक्या खुबीने आणि प्रेमाच्या आवरणाखाली रचलेले असतात की त्यात अडकल्यावर तुमची स्वतःची ओळख नेमकी कधी हरवून जाते हे तुम्हाला कळतही नाही. हे तुमच्या शरीरावर केलेले वार नसतात, तर हे एक शांत आणि विषारी सायकोलॉजिकल मॅनिप्युलेशन असतं, जिथे तुमच्याच अथांग प्रेमाचा वापर करून तुम्हाला आतून पोखरलं जातं आणि कमकुवत केलं जातं. अनेकदा आपल्याला वाटतं की आपला जोडीदार खूप प्रोटेक्टिव्ह आहे, आपली खूप काळजी घेतोय, पण मैत्रिणींनो, कधी कधी त्या काळजीच्या रेशमी पडद्याआड नियंत्रणाचं एक असं जाळं विणलं जात असतं ज्यातून बाहेर पडणं अशक्य होऊन बसतं. पण हुशार आणि प्रगल्भ स्त्रिया नेमक्या इथेच वेगळ्या ठरतात. त्या प्रेमात पडतात, पण आपली बुद्धी आणि आत्मसन्मान कधीच कोणाकडे गहाण ठेवत नाहीत. हा व्हिडिओ अशाच 9 छुप्या आणि घातक डावपेचांचा बुरखा फाडणार आहेत, जे हुशार स्त्रिया वेळीच ओळखतात आणि स्वतःला त्या विळख्यातून सुरक्षित ठेवतात. आज आपण हे सत्य जाणून घेणार आहोत की तुम्ही ज्याला तुमचं समर्पण समजून मिरवताय तो खरंच तुमचा मोठेपणा आहे की तुमचा सर्वात मोठा मानसिक पराभव. आजची ही माहिती केवळ शब्द नाहीत, तर हे तुमच्या अस्तित्वाचं रक्षण करणारे मंत्र आहेत. नीट ऐका, कारण इथून पुढचा प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्याचा ताबा पुन्हा तुमच्या हातात मिळवून देणार आहे. सज्ज व्हा एका अशा प्रवासासाठी जिथे प्रेमाचा मुखवटा उतरणार आहे आणि समोर येणार आहे एक भयानक वास्तव. चला तर मग जाणून घेऊया पुरुषांकडून टाकला जाणारा पहिला आणि अत्यंत मोहक डाव, जो तुम्हाला सुरुवातीला स्वर्ग वाटेल पण तो प्रत्यक्षात एक सापळा आहे. तो म्हणजे अतिप्रेमाच्या नावाखाली तुम्हाला भावनिक गुलाम बनवणं. नात्याच्या अगदी सुरुवातीला जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर प्रेमाचा, अफाट कौतुकाचा आणि महागड्या भेटवस्तूचा इतका वर्षाव करतो की तुम्हाला तुमचं आयुष्य एखाद्या चित्रपटातल्या स्वप्नवत कथेसारखं वाटू लागतं, तेव्हा सावध व्हा, कारण याला सायकोलॉजीच्या भाषेत लव्ह बॉम्बिंग म्हणतात. तो तुम्हाला जगातील सर्वात खास, सर्वात सुंदर व्यक्ती असल्याचं भासवतो. त्याचे मेसेजेस, त्याचे कॉल आणि दिवसाचे 24 तास फक्त तुमच्याच अवतीभोवती असणं तुम्हाला सुरुवातीला खूप सुखवणारं असतं. पण हुशार आणि प्रगल्भ स्त्रिया इथेच ओळखतात की इतक्या कमी वेळात निर्माण झालेलं इतकं तीव्र प्रेम हे नैसर्गिक नसू शकतं. हा प्रत्यक्षात तुम्हाला भावनिकदृष्ट्या पूर्णपणे स्वतःवर अवलंबून ठेवण्याचा एक अत्यंत हुशारीने रचलेला मार्ग असतो. याचं एक छोटं पण बोलकं उदाहरण पहा.
समजा एखादी स्त्री ऑफिसमध्ये खूप व्यस्त आहे किंवा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत वेळ घालवते. अशा वेळी तो पुरुष तिला सतत मेसेज करून सांगतो, "मी तुझ्याशिवाय एकही क्षण राहू शकत नाही. तू समोर नसली की मला श्वास घेणं कठीण होतं." हे ऐकायला खूप रोमॅन्टिक वाटतं, पण प्रत्यक्षात तो तुमच्या खाजगी आयुष्यावर अतिक्रमण करत असतो. जेव्हा तुम्ही पूर्णपणे त्यांच्या या प्रेमाच्या अंमलाखाली येता, तेव्हा तो हळूहळू आपला चेहरा बदलतो. ज्या गोष्टी तो आधी प्रेमाने करत होता, ते आता अटीमध्ये बदलतात. तो तुम्हाला त्याच्या शब्दांवर नाचवायला सुरुवात करतो आणि तुम्ही जर विरोध केला तर "मी तुझ्यावर इतकं प्रेम करतो आणि तू माझ्याशी अशी वागतेस" असं म्हणून तुम्हाला अपराधी वाटायला लावतो. खऱ्या प्रेमाला बहरण्यासाठी वेळ लागतो, एकमेकांना समजून घेण्यासाठी संयम लागतो, पण हा डाव तुम्हाला विचार करायला वेळच देत नाही. प्रेमाच्या अतिरेकामुळे तुमची विचार करण्याची आणि तर्क करण्याची शक्ती हळूहळू क्षीण होत जाते आणि तुम्हाला कळायच्या आतच तुमच्या आयुष्याचा सुकाणू त्याच्या हातात गेलेला असतं. तुम्ही त्याच्या प्रेमाचे इतके सवयीचे होता की त्याचं थोडंही दुर्लक्ष तुम्हाला अस्वस्थ करतं आणि मग तो तुम्हाला त्याच्या मर्जीनुसार वाकवायला मोकळा होतो. या प्रेमाच्या जाळ्यानंतर जेव्हा तुम्ही पूर्णपणे त्याच्या ताब्यात असता, तेव्हा तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणारा जो दुसरा धोकादायक खेळ सुरू होतो, तो डाव म्हणजे प्रत्येक चुकीचं खापर तुमच्याच डोक्यावर फोडणं. अनेक पुरुष आपल्या चुका लपवण्यासाठी किंवा स्वतःचं काम करून घेण्यासाठी स्त्रियांना अपराधी वाटायला लावतात. समजा त्याने काहीतरी चूक केली, तरी तो विषयाला असं वळण देतो, "शेवटी माफी तुम्हालाच मागावी लागते, तुझ्यामुळेच मला राग आला" किंवा "तू जर असं केलं नसतं तर मी असं वागलो नसतो." ही वाक्य म्हणजे गिल्ट ट्रिपिंगची हत्यार आहेत. हुशार स्त्री हे लगेच ओळखते की समोरची व्यक्ती जबाबदारी झटकून चेंडू आपल्या कोर्टात ढकलत आहे. तुम्ही जेवढ्या संवेदनशील असाल, तेवढ्याच या सापळ्याचा वापर तुमच्यावर जास्त केला जातो. यामुळे तुमच्या मनात स्वतःबद्दल शंका निर्माण होऊ लागते आणि तुम्ही सतत त्याला खुश करण्याच्या प्रयत्नात स्वतःला विसरून जाता. तुमच्या भावनांना ओझं बनून तुमच्यावर राज्य करण्याचा हा प्रयत्न असतो. पण या अपराधीपणाच्या पलीकडे जाऊन तुमच्या अस्तित्वावर घाला घालणारा तिसरा डाव म्हणजे तुमच्या स्वतःच्या बुद्धीवर आणि सत्यावर संशय निर्माण करणं. हा सर्वात भयानक मानसिक सापळा आहे, जिथे पुरुष तुमच्या स्वतःच्या स्मृतीवर आणि तर्कावर शंका निर्माण करतो. जर तुम्ही त्याला जुन्या एखाद्या प्रसंगाबद्दल विचारलं, तर तो थेट म्हणतो, "असं कधी झालंच नाही, तू उगाच काहीतरी कल्पना करतेस" किंवा "तू वेडी झाली आहेस का?" जेव्हा एखाद्या गोष्टीचा वारंवार निषेध केला जातो, तेव्हा हुशार स्त्रिया सुद्धा कधी कधी गोंधळून जातात. पण जी स्त्री सतर्क असते, ती अशा वेळी स्वतःच्या आत्मविश्वासाला ढळू देत नाही. गॅस लाइटिंगचा मुख्य उद्देश तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्थिर करणं असतो, जेणेकरून तुम्ही प्रत्येक निर्णयासाठी त्यांच्यावर अवलंबून राहाल. तुमच्या सत्याला खोटं ठरवून तुमचं अस्तित्व पुसण्याचा हा खेळ असतो.
मैत्रिणींनो, इथपर्यंतचे हे 3 मुद्दे ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसला असेल, पण आता श्वास रोखून धरा, कारण इथून पुढे आपण नात्यातल्या त्या गडद वास्तवाकडे वळतोय जिथे प्रेम आणि छळ यातील रेषा पुसली जाते. आता जे मुद्दे येणार आहेत ते इतके छुपे आहेत की अनेक स्त्रियांना ते समजायला वर्षानुवर्षे निघून जातात आणि जेव्हा समजतात तेव्हा खूप उशीर झालेला असतो. जर तुम्हाला स्वतःला एका मानसिक तुरुंगातून वाचवायचं असेल तर पुढचा एक एक शब्द नीट ऐका. इथून पुढे हा खेळ अजूनच गंभीर होतोय आणि पुरुषांकडून वापरलं जाणारं पुढचं शस्त्र म्हणजे तुमचा आत्मसन्मान चिरडण्यासाठी आबोल्याचं शस्त्र वापरणं. जेव्हा एखाद्या वादात किंवा साध्या चर्चेत पुरुष अचानक बोलणं बंद करतो आणि तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्षित करतो, तेव्हा त्याला सायलेंट ट्रीटमेंट म्हणतात. हा एक प्रकारचा मानसिक छळ आहे जिथे तुम्हाला शिक्षा म्हणून शांततेचा वापर केला जातो. तुम्ही समोरून बोलण्याचा कितीही प्रयत्न केला तरी समोरून प्रतिसाद मिळत नाही, ज्यामुळे तुमची अस्वस्थता वाढते. हुशार स्त्रिया हे समजतात की संवादाचं अपयश नसून तुम्हाला वाकवण्याची एक रणनीती आहे. जोपर्यंत तुम्ही हार मानत नाही किंवा माफी मागत नाही तोपर्यंत तो हा अबोला कायम ठेवतो. यामुळे नात्यातील सुरक्षितता संपते आणि तुम्ही त्यांच्या मर्जीनुसार वागायला लागता. प्रेमात संवाद हवा, शिक्षा नको, पण ही शांतता तुम्हाला मानसिक गुलाम बनवण्यासाठी वापरली जाते. पण या शांततेपेक्षाही भयंकर असतो तो काळजीचा दिखावा. जो डाव म्हणजे काळजीचं नाटक करून तुमच्या स्वातंत्र्याची कत्तल करणं. नात्याच्या सुरुवातीला जेव्हा एखादा पुरुष तुमची खूप काळजी घेतो तेव्हा ते सुखद वाटतं. वेळेवर घरी पोहोचली का, जेवलीस का, इथपर्यंत सर्व ठीक असतं. पण हळूहळू या काळजीचं रूपांतर नियंत्रणात कधी होतं हे तुम्हाला समजतही नाही. तिथे जाऊ नकोस कारण तिथले लोक चांगले नाहीत, असे कपडे नकोत कारण लोक चुकीच्या नजरेने बघतात, किंवा त्या मित्रांशी बोलू नकोस कारण त्यांचा स्वभाव मला माहीत आहे. या प्रत्येक सूचनेमागे तो एकच तर्क देतो, हे सर्व मी तुझ्या प्रेमापोटी आणि सुरक्षेपोटी करतोय. पण हुशार स्त्रिया इथेच सावध होतात. त्या काळजी आणि नियंत्रण यातील ती पुसट पण अत्यंत महत्वाची रेषा ओळखतात. खऱ्या अर्थाने प्रेम करणारा माणूस तुम्हाला पंख देतो, पण ओव्हर प्रोटेक्टिव्ह पुरुष तुमच्या भोवती सोन्याचा पिंजरा तयार करतो. तो सतत हे बिंबवतो की जग खूप वाईट आहे आणि फक्त तोच तुमचा रक्षक आहे. हा खेळ तुम्हाला जगापासून तोडून एकटं पाडण्यासाठी खेळला जातो, कारण जेव्हा तुम्ही एकट्या पडता तेव्हा तुमच्यावर ताबा मिळवणं सोपं जातं. तुमचं स्वातंत्र्य हेच तुमचं सामर्थ्य असतं, पण त्याला संरक्षणाचं नाव देऊन जेव्हा हिरावून घेतलं जातं तेव्हा समजून जा की तुम्ही एका भयानक विळख्यात आहात. मैत्रिणींनो, आतापर्यंतच्या या 5 मुद्द्यापैकी तुम्हाला असा अनुभव कधी आलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची एक कमेंट कोणाचे तरी डोळे उघडू शकते. आता वळूया पुरुषाच्या अशा एका गंभीर ट्रॅपकडे जो तुम्हाला पूर्णपणे अगणित बनवून दुसऱ्याच्या हातातील बाहुली बनवतो. तो डाव म्हणजे तुमचं आर्थिक स्वातंत्र्य हिरावून तुम्हाला पांगळं करणं. नात्यात प्रेम महत्वाचं असलं तरी आर्थिक स्वातंत्र्य हे आत्मसन्मानाचं मूळ आहे.
अनेक पुरुष स्त्रियांना नोकरी करण्यापासून रोखतात किंवा त्यांचे पैसे स्वतःच्या नियंत्रणात ठेवतात. तुला काय गरज आहे, मी आहे ना कमवणारा, असं म्हणून तुम्हाला घर बसल्या सुखी ठेवण्याचं गांजर दाखवलं जातं. हुशार स्त्रिया हे जाणतात की जोपर्यंत पैसा दुसऱ्याच्या हातात आहे तोपर्यंत तुमचं स्वातंत्र्य हे त्या व्यक्तीच्या दयेवर अवलंबून आहे. जेव्हा तुम्हाला प्रत्येक लहान गोष्टीसाठी पैसे मागावे लागतात तेव्हा तुमची स्थिती एखाद्या गरजूसारखी होते. हा सापळा तुम्हाला इतकं अगतिक करतो की नातं कितीही विषारी असलं तरी पैशाअभावी तुम्ही ते सोडू शकत नाही. तुमची स्वावलंबन शक्ती संपून तुम्हाला परावलंबी करण्याचा हा जो डाव असतो त्यातून तुमचं अस्तित्व पुसण्यासाठी पुढचा अट्टहास सुरू होतो. तो डाव म्हणजे तुमचं स्वतःचं अस्तित्व संपवून तुम्हाला बाहुली बनवणं. तो तुमच्यावर प्रेम करतो असं म्हणतो, पण तुमच्यातल्या प्रत्येक गोष्टीला बदलण्याचा प्रयत्न करतो. तुमचं बोलणं, वागणं, तुमची आवड आणि अगदी तुमचे विचार सुद्धा त्याच्या मर्जीनुसार असावेत अशी त्यांची इच्छा असते. हुशार स्त्रिया हे ओळखतात की जो माणूस तुमच्या मूळ स्वभावाचा आदर करत नाही तो तुमच्यावर खरं प्रेम करूच शकत नाही. तो तुम्हाला एक आयडियल स्त्री बनवण्याच्या नावाखाली तुमचं स्वतःचं अस्तित्व संपवून टाकतो. जर तू माझ्यावर प्रेम करत असशील तर तू हे बदललंच पाहिजेस. ही भावनिक ब्लॅकमेलिंगची सुरुवात असते. जेव्हा तुम्ही स्वतःला बदलता तेव्हा तुम्ही स्वतःलाच हरवून बसता. स्वतःचा नैसर्गिक स्वभाव सोडून जगणं म्हणजे स्वतःला जिवंतपणे मारण्यासारखं आहे. आणि या स्वतःला हरवल्यानंतर तुमच्या आत्मविश्वासाचे तुकडे करणारा पुढचा वार होतो तो जीवघेणा डाव म्हणजे सतत दुसऱ्याशी तुलना करून तुम्हाला हीन लेखणं. जेव्हा एखादा पुरुष सतत तुमची तुलना त्याच्या आईशी, माजी प्रेयसीशी किंवा इतर स्त्रियांशी करतो तेव्हा तो तुमच्या आत्मविश्वासाला धक्का लावत असतो. ती किती छान स्वयंपाक करते किंवा माझ्या एक्सला हे आवडायचं नाही अशी वाक्य वापरून तुम्हाला सतत कमी लेखलं जातं. हुशार स्त्रिया हे समजतात की ही तुलना तुम्हाला सुधारण्यासाठी नसून तुम्हाला असुरक्षित वाटायला लावण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा तुम्ही त्याला श्रेष्ठ मानायला लागता आणि त्यांच्याकडून कौतुक मिळवण्यासाठी जीवाचं रान करता. हा एक मानसिक खेळ आहे जिथे तुमची व्हॅल्यू कमी करून समोरची व्यक्ती स्वतःची किंमत वाढवते. तुमच्या आत्मसन्मानाला उधळून लावणारा हा जो प्रकार असतो त्यानंतर तुम्हाला शेवटच्या एका मृगजाळात अडकवलं जातं. तो डाव म्हणजे उद्याच्या खोट्या स्वप्नांच्या जाळ्यात तुमचा आज बळी देणं. अनेक पुरुष सध्याच्या समस्यापासून लक्ष भरकटवण्यासाठी भविष्याची मोठी आणि रंगीत स्वप्न दाखवतात. आपण लग्न केल्यावर सगळं ठीक होईल किंवा पुढच्या वर्षी मी नक्की बदलेन अशी आश्वासनं देऊन तुम्हाला सध्याच्या नरकात अडकून ठेवलं जातं. हुशार स्त्रिया शब्दापेक्षा कृतीवर विश्वास ठेवतात.
जर वर्तमान काळात तो तुमचा आदर करत नसेल तर भविष्य काळात तो बदलेल याची कोणतीही खात्री नसते. ही फक्त वेळ मारून नेण्याची पद्धत असते, जेणेकरून तुम्ही नात्यातून बाहेर पडू नये. खोट्या आशेवर जगणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याची नासाडी करणं आहे. भविष्याचा गाजर दाखवून तुम्हाला वर्तमानात जखडून ठेवण्याचा हा जो शेवटचा डाव असतो, त्यालाच आपण भविष्यातील मृगजळ म्हणू शकतो. मैत्रिणींनो, हे होते 9 डावपेच, म्हणजे तुमच्या आयुष्यातील ते लाल दिवे आहेत जे वेळीच ओळखणं गरजेचं आहे. नाते हे दोन व्यक्तींना जोडणारं असावं, एकाने दुसऱ्याला जखडणारं नाही. हुशार स्त्री तीच असते जी डोसळपणे प्रेम करते आणि जिथे आपला स्वाभिमान दुखावला जातोय तिथे नाही म्हणण्याची ताकद ठेवते. स्वतःला ओळखा, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि कोणालाही तुमच्या भावनांशी खेळण्याचा परवाना देऊ नका. तुम्ही मौल्यवान आहात आणि तुम्हाला आदर देणारच प्रेम मिळायला हवं. हा व्हिडिओ आपल्या त्या मैत्रिणींना पाठवा ज्यांना सध्या अशा मार्गदर्शनाची गरज आहे. स्वतःवर प्रेम करा, खंबीर राहा आणि नेहमी आनंदी राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.